हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता सकाळ सकाळ उठला होता आम्ही पहाटं, तर अजून उजडलं नाही. पहाटं अंधारात आला होता, अजून बी अंधारच आहे. लाईटी चालू आहे, चौकडल्या लागलेल्या लाईटी, अजून उजडलं नाही, पूर्ण क्लिअर दिसना गेलं आहे. आता अंधारात उठला होता, आता म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावी, थोडं उजडलं होतं म्हणून म्हणलं आता झाला आहे थोडा चिखल थापला आहे. आता इथून पुढं अर्ध्याच्या वर होईल थोड्या वेळानं अजून, म्हणजे दिवस निघायला अर्ध्याच्या वर होतं आहे म्हणायचं. चिखल एवढा ढीग राहिला आहे म्हणलं तेवढा काढावा म्हणलं, आणि पुन्हा नंतर काळा चहा पिऊन अजून एकदा लागावं म्हणलं. उजडल्यावर काळा चहा प्यावा, उजडल्याच्या नंतर लागावं म्हणलं. इथं ठेवली होती बाटली काळा चहा आणून, आता उजडले बघा मित्रांनो. आता व्हिडिओ शूटिंग म्हणलं दिसत आहे आता क्लिअर, म्हणलं काळा चहा प्यावा, तंबाखू खावी. एवढं थापलं आता पस्तोर दिवस निघजोस्तोर नाही ना म्हणलं तर हजार अकरा कालच्यासारखं चालायला लागलं. काल बी थापलं होतं तसंच फास्ट, आज बी थापाय चालू आहे आमचं रोजचंच. 2 दिवसानं तर लय लवकर चिखल हाणायचा प्रयत्न करायला लागला, म्हणजे कोशिश इतकी करायला लागला की जोरदार मन लावून कोशिश करायला लागला. म्हणलं आता दिवस निघाला, आता दिवस निघायच्या टायमाला जरा चांगलं वाटतंय, उजडतंय, उजडल्यावर म्हणजे फ्रेश वाटतंय जरा. आता तंबाखू फिंबाखू खाल्ली, काळा चहा प्याला होता. तर ही सकाळ पहाटं ही दगडं पायालाच लागायला लागली होती, दिसेना गेलं होतं. त्याच्यामुळं म्हणलं ही बाजूला काढावी दगड, ही साईडला सरकावे. तवर चहा पिऊन इथं ठेवली होती बाटली. म्हणलं आता ही सगळा हाणला ती पुढला ढीग. ढीग हाणल्याच्या नंतर पुन्हा म्हणलं आता एक ढीग राहिला आहे, म्हणलं आता काळा चहा पिऊन केलं होतं, म्हणलं आता दुधाचा चहा आण म्हणलं बायकोला. बायको गेली दुधाचा चहा आणण्यासाठी. तर म्हणलं ही सगळा ढीग घेतो म्हणलं, खोऱ्यानं पुढं ओढतो म्हणलं. मालकानं बी खोरं दिलं होतं, म्हणजे खोरं जुनंच होतं, दांडा मोडला होता. दांडा मोडल्यामुळं ते दुसरा नवा दांडा आणून दिला. मग खोरं चांगलं छान बनवून दिलं या. म्हणलं आता ढीग घ्यावा म्हणलं, खोऱ्यानं लय मस्त ढीग वाटायला लागला आहे, मजा यायला लागली या खोऱ्यानं ढीग घेण्यासारखं. एकटाच होतो, ढीग घ्यायला लागलं होतं. इथं मोबाईल लावला होता इटाच्या ह्याच्यावर खिडकीवर. म्हणलं शूटिंग अशी राहू दे म्हणलं, आपण ढीग घ्यावा पटपट. म्हणलं ही ढीग घ्यायचा आहे. सगळा ढीग घेतल्याच्या नंतर म्हणलं पुन्हा ठेवायला बी जागा अडचण यायला लागली होती. मग म्हणलं ही इकडे अलीकडल्या साईडला ढीग घ्यावा म्हणलं ओढून सगळा अलीकडं, म्हणजे ती चवाळं निघत आहे पलीकडलं. मग सगळा अलीकडं गोळा करून एका जागेवर म्हणलं पाण्यात बुडू बुडू पाण्यात चिटकायला लागला होता चिखल आणि घाम बी यायला लागला होता मला डोसक्याला. म्हणलं काढावी टोपी म्हणलं बाजूला आणि ढीग घ्यावा म्हणलं, जरा हवा लागती डोसक्याला. मग काढली टोपी, मग हवाही लागायला लागली, मस्त वाटायला लागलं. म्हणलं पट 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 ढीग घ्यावा म्हणलं. तरीही ढीग घ्यायला नाही ना म्हणलं तर माझा वेळ लई गेला होता, कारण की दुसरे दगडं भरून टाकले, खडे भरून, म्हणजे निघलेले ह्या चिखलामध्ये जेवढे खडे निघले होते 2 टोपले सगळे गोळा करून तिकडं पलीकडे हिबाळले होते. मी पलीकडे बी चालू होतं काम, शेजारी आमचं शेजारच्या गारेवाल्याचं काम पलीकडे चालू होतं त्यांचं, त्यांचा बी थोडाच राहिला होता चिखल. मात्र आमचा तर लय थोडा, त्यांच्याहून लय थोडा राहायला लागला होता चिखल. म्हणलं आता एवढा एवढा ढीग घ्यावा आणि काही ही प्यावा चहा म्हणलं. चहा आणती तर बायको म्हणलं. चहा आणल्याच्या नंतर चहा प्यावा. मग हे ढीग घ्यायला लागलं होतं. चिखल बी मस्त झाला होता, खोरं बी मस्त झालं होतं. चिटकणं गेलं तर तेवढं थोडंफार चिटकायला लागलं होतं. पाण्यात बुडवलं की राईटपैकी बसायला लागला त्या खोऱ्यामध्ये. पटापट पटापट घेतला ढीग. मग मी ही ढीग घ्यायला म्हणलं लय वेळ लागतो का काही की इकडं अलीकडं वडला होता सगळा अलीकडला, तिकडलं चवाळं रिकामं केलं होतं. मग म्हणलं आता हे पायानं जरा हे खाली घ्यावं म्हणलं, थापा येते म्हणजे वरी हात जात नसते ना, त्याच्यामुळं खाली घेतला. पुन्हा मग म्हणलं आता हे साफ करून घ्यावं एकदा सगळं चवाळं फिवाळं काढायचं म्हणलं. आधी फडकावं लागतं म्हणलं चवाळं. चवाळं फडकिल्याच्या नंतर म्हणलं जागा हे आपलं ती चवाळ्याला चिटकलेला हे चिखल हे बुटाला सारखा चिटकायला लागला होता चिखल, पात्रानं काढावं लागतं नाही तर बूट लय जड लागतो या. म्हणलं आता हे चवाळं फडकितो एकदा एका कडकून, म्हणजे चवाळ्याला चिटकलेला चिखल जे आहे ती सगळा गोळा होता एका जाग्यावर. मग ती चवाळ्याला चिटकलेला चिखल सगळा जायला लागला त्या ढीग घेतलेल्या ह्याच्यावरच. म्हणलं आता झाकून टाकावं, म्हणजे झाकला की त्याच्यावर जात नाही म्हणलं त्या ढिगावर. ती जरा वाळून गेलेला चिखल असते त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर इटा सगळ्या ही होत्या, किडक्या निघत येतात म्हणजे वेगळ्या निघत येतात इटा, त्याच्यामुळं झाकून टाकलं तिने. हे चवाळा असं झाडायला लागलं होतं, म्हणजे घडी करून अलीकडं ठेवा येते. त्याच्या खाली एक चवाळा आहे, त्याच्या खाली असल्यामुळं काय होतं या ती काढून हे झडकेल्याशिवाय ती काढा येत नाही. मग ती काढलं ही तसलं फायबर आपलं प्लास्टिक आहे आपलं लबराचं चावळ आहे, ती फायबरचंच म्हणायला लबराचं चावळ ती काढावं लागतं, ती मुडपतच नाही. मग ही मुडपत आहे कसं बी ही ताडपत्री आहे म्हणलं ही इटा ठेवायला लाईनी पूर्ण लागना गेल्या होत्या म्हणून मी चावळं काढलं, ती आता जागा झाली. आता हे मुडपून असं ठेवून देतो म्हणजे राईट होतं आहे. त्याच्यामुळं मग इटा ठेवायला ही जागा होती. आता हात ही धुतो म्हणलं, पाणीही पितो म्हणलं. ही सगळा चिखल आम्ही थापला, चहाही प्याला होता मगाच, चहाही प्याला, पुन्हा हे चिखल झाला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. झाला चिखल, आता आंघोळ पिंघोळ करतो, फ्रेश होतो. लय लवकर झाला म्हणजे 9 वाजून आपलं 8 वाजून 55 मिनिटाला चिखल पार झाला. धन्यवाद मित्रांनो. आज बी 2 दिवसांना लय फास्ट काम करायला लागला आम्ही, लय भारी वाटायला लागले.